आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक सात चार नऊ आठ सहा सहा आठ दोन सहा आठ. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सहासष्ट ब्याऐंशी अडुसष्ट. Dnyanada tours and travels, Harsul, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक.
शिक्षण मंडळ भगूर संचालित नूतन प्राथमिक विद्या मंदिर भगूर शाळेत पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. नाशिक भगूर शिक्षण मंडळ बहुसंचालित नूतन प्राथमिक विद्या मंदिर भगूर शाळेत पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय श्री शांताराम बापू शेटे, शिक्षण मंडळ भगूरच्या सदस्या वासंती रहाणे, श्री नितीन करंजकर, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष ऋषिकेश हांडगे, शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय उषाताई परदेशी, नलिनी देशमुख व मच्छिंद्र हगवणे उपस्थित होते. शाळेच्या मुख्याध्यापिका उषाताई परदेशी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी कवायत साहित्यासह देशभक्तीपर गीत सादर करण्यात आले. बौद्धिक व क्रीडा स्पर्धेत द्वितीय क्रमांक प्राप्त विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वाटप करण्यात आले. योगेश कदम यांनी सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. आर्मी स्कूलच्या मुख्याध्यापिका नूतन सरोदे यांनी सर्व विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनानिमित्त शालेय वस्तूंचे वाटप केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगिता गोसावी यांनी केले. पाहुण्यांचे स्वागत सुनंदा गायके यांनी केले. आनंद कस्तुरे व सुजाता भागवत यांनी फलक लेखन केले. सुरेखा कानवडे यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी बबन रोंगटे, निवृत्ती तुपे, तृप्ती पावसे, अनुपमा वालझाडे, मीना गोजरे, जुई शेटे, रुपाली वालझाडे, मोरे मॅडम, पंडोरे मॅडम, संदेश पठारे व वर्गाचे सहकार्य लाभले. विभागीय संपादक श्याम जाधव, Jee News Marathi, Nashik.